याच विषयी बोलण्यासाठी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे असणारे भूमिपुत्रांच्या लढ्यासाठी ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर पहिला दिवस उपोषणाचा, काय अधिक माहिती द्याल? आगरी समाज एक इतिहास आहे, लढवय्या समाज आहे, परंतु संविधानाच्या माध्यमातून आज उपोषण केलं जात आहे, काय अधिक माहिती द्याल?
बदलापूरमधील उल्हास नदीवर चुकीच्या पद्धतीमध्ये ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनचा झोन आखण्यात आलेला आहे. त्यामुळे काय झालं की या ठिकाणचे आमचे जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, शेतकरी आहेत, यांना स्वतःचं घर सुद्धा त्या ठिकाणी बांधता येत नाहीत किंवा कोणत्याही प्रकारची रिडेव्हलपमेंट करता येत नाही. अनेक दिवसापासून या संपूर्ण विषयाचा पाठपुरावा मीही करत होतो, आपल्या या ठिकाणचे सर्व भूमिपुत्र करत होते, परंतु त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचं यश आलं नाही. मीटिंग सुद्धा याच्यामध्ये संदर्भात झालेल्या आहेत, पण हे न झाल्याने या ठिकाणचे सगळे भूमिपुत्र संतप्त झाले आहेत आणि आज त्यांनी नाईलाजास्तव या ठिकाणी निवडणुकीवर बहिष्कार टाकून आपलं आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. या आंदोलनाला भेट देण्यासाठी मी आलेलो आहे. मी सुद्धा यांच्यासोबत एक भूमिपुत्र आहे आणि आमची सुद्धा स्वतःची जागा या रेड लाईन आणि ब्लू लाईनमध्ये गेलेली आहे. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री, उपसभापती नीलमजी नीलमताई गोरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी मी पावसाळी अधिवेशनामध्ये चर्चा सुद्धा केली होती, यावर प्रश्न सुद्धा उपस्थित केलेला होता, परंतु त्याचा जर मार्ग निघालेला नाही. म्हणून आज मी आपल्या या सगळ्या भूमिपुत्रांची भेट घेऊन या ठिकाणी संपूर्ण विषय समजून घेऊन लगेच तातडीने माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून हा तिढा कसा सोडवता येईल, कारण निवडणुका लागलेल्या आहेत, कधी आचारसंहिता लागू लागू शकते आणि जर या भूमिपुत्रांनी जर संपूर्ण भूमिपुत्रांनी या ठिकाणी जर निवडणुकीवर बहिष्कार टाकला याचा परिणाम येणाऱ्या सगळ्या अडचणीवर उमेदवारांवर होऊ शकतो. म्हणून तात्काळ याची तीव्रता ओळखून मुख्यमंत्र्यांशी मला बोलायचं आहे की हा प्रश्न निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी सोडवा, कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडा. त्याकरता सर्वांना त्या ठिकाणी घेऊन जाण्याची माझी पूर्ण तयारी झालेली आहे. लवकरच संपर्क साधून त्यांची वेळ घेऊन हा प्रश्न कसा सुटेल आणि या भूमिपुत्रांना न्याय कसा मिळेल याकरता माझा प्रयत्न राहणार आहे.
अ, प्रशासन कुठेतरी कमी पडतं असं वाटतं?
प्रशासनामध्ये मी तुम्हाला खरंच सांगतो की यामध्ये मंत्र्यांचा दोष नसतो. मी आमदार म्हणून ज्यावेळेला काम करत असतो त्यावेळेला मी पाहतो की प्रशासकीय सेवेमध्ये काम करणारे जे अधिकारी वर्ग असतात ते कुठेतरी चाल ढकल करत असतात, जो चुकीची इन्फॉर्मेशन तयार करत असतात. आता ही ब्लू ब्लू लाईन आणि रेड लाईन झोन जो तयार झालेला आहे हा इथल्या लोकांना विश्वासात न घेता मला समजलं की नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती नाही की सखल भागामध्ये पाणी साठलं, शेती होती, या शेतामध्ये पाणी साठलं म्हणजे त्या ठिकाणी पूर आलेला नाहीये. दोन हजार पाच ला जो पूर आला त्यानंतर बदलापूरमध्ये कधी पूर आलेला नाही, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, पण शेतामध्ये पाणी साठलेलं होता तीही तोही भाग त्यांनी तीस मीटरपेक्षा जास्तचा भाग त्याच्यामध्ये घेतलेला आहे.
कुठेतरी होतोय त्याला वाचा फोडण्याचं कार्य केलं पाहिजे. मात्र हे प्रशासन निश्चितपणे अधिकारी वर्ग आहेत यांना कुठेतरी धारेवर धरणं गरजेचं आणि ते मी सीएम आणि डेप्युटी सीएम साहेबांकडे करण्याचा प्रयत्न करेन.
निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्याला शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्याकडून लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी संवाद साधून लवकरच हा जो वाद आहे तो सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. आपल्याशी याच विषयी बोलण्यासाठी कॅप्टन आशिष दामले असणार आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी पाठिंबा आपल्याला पाहायला मिळतोय. काय अधिक माहिती द्याल? आपला देखील या ठिकाणी आपण उपस्थिती दर्शवली, काय अधिक?
गेल्या अनेक वर्षांपासून बदलापूर शहराला ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन याच्यामुळे जी विकास खुंटलेला आहे त्याच्यासाठी आज सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, संघर्ष समिती असेल, यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि जे भूमिपुत्र असतील, स्थानिक नागरिक असतील, त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास या ब्ल्यू लाईन रेड लाईनचा झालेला आहे. खरं तर आतापर्यंत मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांनी याच्यावर तोडगा काढणं गरजेचं होतं. ज्या M M R M M R रिजनमध्ये बदलापूर सारखं झपाट्याने वाढणारं शहर आहे, तिथलेच स्थानिक नागरिक हे वारंवार उपोषण असेल, आंदोलन असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून जनतेला त्या त्या ठिकाणी सर्वच जनता ही शासनाला जागा करण्याचा प्रयत्न करते. त्याची निश्चितपणे शासनाने दखल घेतली पाहिजे. मी या आज या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय अजितदादा असतील, त्यांना भेटून ताबडतोब ह्याच्यावर मार्ग काढून जेणेकरून हे सगळेच जे भूमिपुत्र आहेत, स्थानिक रहिवासी आहेत, त्यांना जो काय त्रास या ब्ल्यू लाईन रेड लाईनमुळे होतोय तो न होता हे बदलापूरच्या विकासात कुठेतरी शासनाचं मदत झाली पाहिजे, स्थानिकांना मदत झाली पाहिजे. आणि ताबडतोब ह्याच्यावर आताच आमचे सहकारी संभाजी शिंदे यांच्याशी चर्चा करत असताना कोल्हापूर असेल, सांगली असेल, बदलापूर असेल, या सगळ्याच ठिकाणी याचा फटका हा नागरिकांना बसतो. त्याच्यावर त्याच्यामुळे ताबडतोब आचारसंहिते लागायच्या आधी याच्यावर काहीतरी निर्णय झाला पाहिजे अशी सगळ्यांचीच मागणी आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम-, आमचा या संघर्ष समितीला पूर्ण पाठिंबा आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर अनेक राजकीय पक्षाची मंडळी पक्ष गट तट बाजूला सोडून भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी आपल्याला एकाच मंचावरती पाहायला मिळत आहेत. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. बदलापूरच्या भूमिपुत्रांसाठी पुन्हा एकदा आपल्याला संघर्ष करताना पाहायला मिळतोय. सध्या आपण आलो आहोत बदलापूर पूर्व येथील नगरपालिकेच्या अगदी समोर आणि माझ्या समोर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी भूमिपुत्र जे आहेत ते आपल्या भूमिपुत्रांच्या संघर्षासाठी आपल्याला एकत्रित पाहायला मिळत आहेत. खरं तर पूररेषा बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने खरं तर साखळी उपोषण केलं जात आहे. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी काही भूमिपुत्र, अध्यक्ष तसेच बिल्डर असोसिएशनचे काही पदाधिकारी असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर हा संघर्ष जर पाहिला तर गेल्या अनेक वर्षांपासून याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न जो आहे तो इथल्या स्थानिक मंडळींकडून देखील करण्यात आला होता आणि आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी अध्यक्ष असणार आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर उपोषणाचा हा पहिला दिवस, नेमक्या काय आहेत मागण्या आणि काय ते अधिक या ठिकाणी सांगतील आपण जाणून घेऊयात. पहिला दिवस काय सांगाल, काय?
आंदोलनाला सुरुवात गेल्या आठवडाभर झाले, पण साखळी उपोषणाची आज सुरुवात झालेली आहे. इथून हे बेमुदत उपोषण चालू राहील. आमचं आत्ताचं नियोजन असं आहे, आज या आंदोलनासाठी आपण जे कमिटी गठीत केलेली आहे ही कमिटी आज लोकांसमोर आले आणि मुख्यतः कमिटीचे लोक आज चोवीस तासाचं आंदोलन करतील. उद्यापासून आमचं एक एक गाव, बाधित गाव आणि उर्वरित गाव, एक एक गाव या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात या स्टेजवर जेवढे बसतील पाच पंचवीस लोक उपोषणाला बसतील, बाकी पाठिंब्यासाठी खाली राहतील खाली राहतील. हा नाका आहे, रस्ता आहे रहदारीचा, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी करणं चालणार नाही. आणि हे आंदोलन दीर्घकालीन आहे, महिना, दोन महिने, चार महिने, सहा महिने, आठ महिने, आणि त्यामुळे फार काही घाई करायची नाही, दमछाक करायची नाही. शांत चित्ताने हे आंदोलन आमचं चालू राहील.
नगरपालिकेचे जे गोडसे आहेत त्यांच्याशी ठळक वार्ताचं बोलणं झालं. त्यांनी असं म्हटलं की लवकरच आम्ही प्रशासनाशी पुढे बोलणं करणार आहोत, आंदोलन करायची तुर्तास तर आवश्यकता वाटत नाही असं त्यांनी म्हटलं. परंतु त्यांनी हे पण म्हटलं की संविधानामध्ये प्रत्येकाला हक्क आहे आंदोलन करण्याचा, तर त्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
असा ऐकिवाद आहे की शासन स्तरावर या आंदोलनाची दखल काही प्रमाणात घेतली गेली आणि काही ना काही हालचाली सुरू झाल्या, परंतु शासनकर्त्यांवर आता आमचा विश्वास नाही राहिलेला. चॉकलेट देऊन लोकांना वेडे करणं हा यांचा धंदा आहे आणि त्यामुळे ठोस काही कार्यवाही होत नाही तोपर्यंत आम्ही कुणावरही विश्वास ठेवणार नाही.
जर आपण पाहिलं तर या मंचावरती राजकीय मंडळी सर्व पक्ष गट तट बाजूला सारून एका भूमिपुत्राच्या लढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत संजय जाधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तुमचा देखील पाठिंबा आपल्या पक्षाचा, काय अधिक माहिती द्याल? पहिला दिवस काय?
सर्वप्रथम या शहराचा एक नागरिक म्हणून या आंदोलनात माझा सहभाग आहे. मी बाधित जरी नसलो तरी मी या बाधित असलेल्या भूमिपुत्रांच्या पाठीशी आहे. त्यामुळे माझा पक्ष आणि मी या लढ्यामध्ये उतरलेलो आहेत आम्ही आणि आमचा पाठिंबा जाहीर केलेला आहे. तर आपण बघितला, गेली तीन चार वर्ष बदलापूर शहराचा विकास पूर्णपणे ठप्प आहे आणि याला कारण एकमेव कारण म्हणजे हा आलेला उल्हास नदीवरचा सदोष पद्धतीने तयार केलेला पूर नियंत्रण रेषेचा नकाशा. आणि या नकाशा रद्द होण्यासाठी आम्ही शासन दरबारी गेली तीन वर्ष खेपा मारतोय, खटाटोप करतोय, रद्द करण्यासाठी मंत्र्यांना भेटतोय, नेत्यांना भेटतोय, परंतु काही उपयोग झालेला नाही. शरदजींनी सांगितलेल्याप्रमाणे आजपासून आम्ही उपोषणाचा हत्यार या ठिकाणी उपसलेला आहे आणि जोपर्यंत हा सदोष पद्धतीने तयार केलेला नकाशा पूर्णपणे रद्द होत नाही, असं जी आर जोपर्यंत शासन पातळीवर निघत नाही तोपर्यंत हा आमचा लढा चालूच राहील. मग त्यासाठी समजा उद्या परवा आचारसंहिता जरी लागली तरी हे आमचं उपोषण त्यांनी सांगितल्याप्रमाणे, अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे हे कंटिन्यू चालूच राहणार आहे आणि आमची भूमिका ही ठाम आहे. जोपर्यंत आम्हाला आमच्या शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना आमचा न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू राहील आणि आमचा पूर्ण निवडणुकींवरचा जो बहिष्कार आहे, ती भूमिका जी आहे ती भूमिका आमची कायम आहे. त्या भूमिकेशी आम्ही शेवटपर्यंत राहणार आहोत की जर तुम्ही हा नकाशा पूर्णपणे रद्द केल्याचा जी आर काढत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालू आहे.
निश्चितच आपण पाहिलं तर आगरी समाजाचा एक मोठा इतिहास आहे या शहराला आणि इतर कुठेही अन्याय होतो तेव्हा ही जी समिती आहे ती नेहमीच आपल्याला कार्यरत करताना पाहायला मिळते. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी राजेंद्र घोरपडे सर असताना आपण त्यांची देखील प्रतिक्रिया होती. सर, काय सांगाल?
पूरनियंत्रण रेषा संघर्ष समिती बदलापूर शहर, बदलापूर ग्रामीण यांच्या वतीनं या ठिकाणी जे आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे, आजचा उपोषणाचा पहिला दिवस आहे. खरं तर ही आंदोलन करण्याची वेळ आमच्यावरती यायला नव्हती पाहिजे. महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस सुद्धा आम्ही अनेक वेळा सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्याकडे गेलो होतो. अनेक चक्रा अडीच वर्षात आम्ही मारल्या, परंतु आम्हाला कुठल्याही तिथे ठोस असं आश्वासन किंवा काही कारवाई करताना दिसली नाही. त्यानंतर महायुतीचं सरकार आलं. महायुतीच्या सरकारमध्ये अनेक वेळा आम्ही त्या ठिकाणी तशाच पद्धतीचे अर्ज घेऊन गेलो, त्यांच्यावरती सर्व काही गोष्टी समजून सांगण्यात आल्या, परंतु तिथेही आम्हाला तसा काही मदत मिळाली नाही किंवा कुठल्याही हालचाली करताना दिसल्या नाही. खरं तर सरकार एका बाजूला सांगतं की शेतकऱ्यांनो आपल्या जमिनी विकू नका आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांनी ज्या आपल्या जमिनी वर्षानुवर्ष बाळगून ठेवलेल्या आहेत, सांभाळून ठेवलेल्या आहेत, त्यावरती अशा प्रकारचं कोणालाही विश्वासात न घेता आपण जर काही पूरनियंत्रण रेषा दाखवत असाल तर ते शेतकऱ्यावरती घोर अन्याय आहे. खरं तर या पूरनियंत्रण रेषेची एक मस्करी केलेली आहे, मजाक उडवलेली आहे, ती म्हणजे की काही ठिकाणी पुराचं पाणी कधी वर्षानुवर्ष शंभर वर्ष गेलं पण नाहीये, अशा ठिकाणी सुद्धा तुमची पूरनियंत्रण रेषा दाखवण्यात आलेली आहे. म्हणजे सरकारचं किंवा पूरनियंत्रण रेषेच्या लोकांचं नक्की उद्देश काय आहे की शेतकऱ्याला खड्ड्यात घालायचं आहे की त्याला आत्महत्या करायलाच लावायची आहे. कारण ज्या ठिकाणी वीस वीस पंचवीस पंचवीस फूट हाईट आहे त्या ठिकाणी सुद्धा पूरनियंत्रण रेषा कधी आयुष्यात पाणी गेलं नाही आणि पुढच्या पन्नास वर्षात शंभर वर्षात तिथे पाणी जाणार नाही. अशा ठिकाणी जरी पूरनियंत्रण रेषा तुम्ही दाखवत असाल तर निश्चित निश्चितच मला वाटतं कुठेतरी तुमच्या मनात, सरकारच्या मनात काळा असेल आणि आमच्या सरकारला, आमच्या शेतकऱ्याला जर काही उद्ध्वस्त करायचं तुम्ही ठरवलं असेल तर हा शेतकरी पेटून उठेल. मी शरद म्हात्रे, श्रीधर पाटील, दीपक बैकर, आमची जी सगळी संभाजी शिंदेपासून संजय जाधव पर्यंत सगळी मंडळी, सर्व पक्षीय मंडळी बसलेली आहेत. सरकारला एक इशारा देतो की आपण जर काही पाचशे मीटरचा सी आर झेड पन्नास मीटर करत असाल तर तुम्ही कोणाच्या कृपेने केला, कोणासाठी केला? तुम्ही ठाणेसारख्या शहरामध्ये मुख्यमंत्र्यांचं शहर आहे, त्या ठिकाणी जर काही तुम्ही हायराईजसाठी तुम्ही नवीन नवीन जी आर काढत असाल, तिथे वाढीव एफ एस I देत असाल
तर माझा चाळीस किलो किलोमीटरवरती असणारं बदलापूर तुम्ही का असा अन्याय करता? याकरता आमच्यावरती होणारा अन्याय कोणच दखल घेत नाही. याकरता आम्ही आज हा आंदोलनाचा पवित्रा उचललेला आहे. आमचं आंदोलन खूप तीव्र होईल. खरं तर सरकारला हे पण सांगू इच्छितो की बदलापूर शहरातला शेतकरी अजून त्याच्या जमिनी सांभाळून आहे. त्याला वाटत असेल की या जमिनी बिल्डरला विकलेल्या आहेत किंवा अन्य कोणाला विकलेल्या आहेत, तर सरकारचा किंवा तिथल्या अधिकाऱ्यांचा तो गैरसमज आहे. आमचे शेतकरी आज सुद्धा चटणी भाकरी खाऊन शेती लावून या जमिनी सांभाळून ठेवून आहेत. त्याच्यामुळं आम्हाला आमची जमीन पाहिजे. या नियमाप्रमाणे तुम्ही जे काही युडीपीसीआर जे तयार केलेलं आहे, सर्वसमावेशक महाराष्ट्रामध्ये जो युडीपीसीआर तयार केलेला आहे त्या युडीपीसीआर मध्ये तुम्हीच बदल करताय. जो युनिक युडीपीसीआर असायला पाहिजे तो युडीपीसीआर तुम्हीच बदलताय आणि आमच्यावरती अन्याय करतात. आम्हाला एकच सांगायचंय की आम्हाला आमच्या आरझोनमध्ये ज्या काही जमिनी आहेत त्याच्यावरती आम्हाला रीतसर बांधकाम परमिशन मिळाली पाहिजे. आम्हाला यानंतर ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आमच्या सोसायटी धारक, जेवढे जेवढे बदलापूर शहरातले सोसायटी धारक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या सोसायट्या कल्याण डोंबिवली नगरपालिकेने, महानगरपालिकेने, बदलापूर महानगरपालिका नगरपालिकेने त्यांना वीस वर्षापासून तीस वर्षापासून बांधकाम परमिशन दिलेले आहेत. आज त्या बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला आल्यानंतर त्यांच्यावरती जर काही तिथे ग्रीन लाईन आणि रेड लाईन असेल तर त्यांना कुठच्याही प्रकारचा वाढीव एफ एस आय मिळत नाही, त्यांना कुठच्याही प्रकारच्या सुविधा मिळत नाही. मग अशा वेळेस आम्हाला आमच्या सोसायट्यांना रस्त्यावरती उतरल्याशिवाय पर्याय पर्याय नाही. आणि हा आजचा दिवस येऊन ठेपलेला आहे. सर्व पक्षीय या ठिकाणी बसलेले आहेत. आम्ही हे आंदोलन तडीस नेऊ हे आम आजच्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. आणि लवकरात लवकर यावरती सरकारने लक्ष घालावं आणि आमच्या रेड लाईन ब्ल्यू लाईनचा प्रश्न तोडीस निघावा एवढंच सांगतो.
एकीकडे आपण म्हणतो की भारत कृषीप्रधान देश आहे, परंतु त्याच कृषीप्रधान देशामध्ये जर शेतकऱ्यांवरती अन्याय होत असेल तर ही खेदजनक गोष्ट आहे. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी संभाजी शिंदे देखील असणार आहेत. खरं तर अनेक वर्षांपासून हा विषय जो आहे तो प्रशासनापर्यंत देखील पोहोचला होता, परंतु कुठे ना कुठे प्रशासन कमी पडते का असा प्रश्न जो आहे तो भूमिपुत्र या ठिकाणी विचारताय. काय अधिक माहिती द्याल? पहिला दिवस काय अधिक सांगाल?
शासनाच्या एखाद्या चुकीच्या धोरणामुळं सामान्य जनता आणि सामान्य शेतकरी कसा बाधित होतो याचं हे पूररेषा हे मूर्तिमंत उदाहरण आहे. बदलापूर शहराचा विकास आराखडा एकोणीसशे शहाण्णव साली त्या ठिकाणी सादर करण्यात आला. दोन हजार पाचला त्याची मंजुरी मिळाली. या विकास आराखड्यामध्ये आर झोनचं क्षेत्र त्या ठिकाणी नॉमिनेट करण्यात आलं आणि दोन हजार पाच नंतर दोन हजार वीस मध्ये या पूररेषेची आखणी करण्यात आली. या पूररेषेची आखणी करताना कुठलाही कायदेशीर प्रक्रिया त्या ठिकाणी अवलंबण्यात आली नाही. या ठिकाणी नागरिकांना विश्वासात घेणं, स्थानिक स्वराज्य संस्थांना विश्वासात घेणं गरजेचं होतं. एनजीटी किंवा माननीय उच्च न्यायालयाने ज्यावेळेला या पूररेषेबाबत सांगितलं होतं त्यावेळेला इथल्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन, इथल्या स्थानिक प्राधिकरणाला विश्वासात घेऊन ती रेषाच्या बाबतीमध्ये आखणी करावी असा निर्देश त्या ठिकाणी दिले होते. शेजारच्या गुजरात राज्य असेल, उत्तराखंड राज्य असेल, या राज्यामध्ये नदी पात्रापासून पन्नास मीटर अंतरापर्यंत फक्त बांधकामाला त्या ठिकाणी परवानगी बंद आहे. बाकीच्या सगळ्या अंतरामध्ये या ठिकाणी परवानगी मिळते. महाराष्ट्राला असं काय नवीन या शासनाच्या लोकांना वाटलं की पाचशे पाचशे मीटर एक एक किलोमीटर पर्यंत ती लाईन त्या ठिकाणी आखण्यात यावी. इरिगेशन डिपार्टमेंटच्या चुकीच्या पद्धतीमुळे आणि या ठिकाणी या अधिकाऱ्यांच्या बेपर्वाईमुळे या ठिकाणी ही लाईन आखण्यात आली. जून दोन हजार वीस मध्ये अचानक ही लाईन पब्लिश करण्यात आली आणि सांगितलं की आता तुम्ही बांधकाम बंद बंद करायची. घोरपडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी जमिनी राखून ठेवल्या, आमच्या शेतकऱ्यांनी जमिनी राखून ठेवल्या. एके एके ठिकाणी शासन सांगतं की जमिनी विकू नका, शेतकऱ्यांनो तुमचा सातबारा तुमच्या नावावर ठेवा. आम्ही जमिनी राखून ठेवल्या आणि दोन हजार वीस मध्ये आम्हाला ते सांगतात की आर दोनच्या जमिनीवर तुम्ही बिल्डिंग बांधायची नाही, आर दोनच्या जमिनीवर ते गरीब घरं बांधायची नाही. बदलापूर शहरामध्ये मुंबई परिसरातल्या अनेक छोट्या छोट्या लोकांनी त्या ठिकाणी भूखंड घेतले, तीन साडेतीन गुंठ्याचे भूखंड आहेत. मी मुंबईमध्ये फ्लॅटमध्ये राहत असेल किंवा एखाद्या चाळीच्या घरात राहत असेल तर बदलापूर शहरामध्ये येऊन छोटासा बंगला बांधावा, त्या बंगल्यामध्ये मी राहावं आणि माझं चांगलं आयुष्य जगावं रिटायरमेंट नंतरचं, अशी स्वप्न ठेवून या ठिकाणी काही काही लोकांनी भूखंड विकत घेतले आणि दोन हजार वीस साली या सालानंतर या भूखंडावर बंगल्याचं बांधकाम पण करायचं नाही असा आदेश त्या ठिकाणी घेतला. सामान्य जनतेला पूर्णपणे वेठीस धरणारी ही भूमिका शासनाची आहे. शासन एका बाजूला सीआरजेच्या बाबतीमध्ये पाचशे मीटरवरून पन्नास मीटर करतं. आम्ही दोन वर्ष झालं सातत्यानं या बाबतीमध्ये शासनाकडे पाठपुरावा करतोय. शासन नेहमी आम्हाला वाटाण्याच्या अक्षता त्या ठिकाणी लावतोय. शेवटी आम्ही कंटाळून मान्य उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. त्या त्या ठिकाणी सुद्धा उच्च न्यायालयामध्ये हे कुठलेही ॲफिडेव्हिट सादर करत नाहीत. इरिगेशनने ॲफिडेव्हिट सादर केलं की आम्ही केलेलं ते बरोबर आहे. इरिगेशनचा काय संबंध आहे? एखाद्या शहराचा विकास आराखडा जेव्हा तयार होतो तेव्हा इरिगेशन डिपार्टमेंट त्याच्यामध्ये त्याची इन्व्हॉल्वमेंट असते का? नाही, तर नगरविकास खात्याची इन्व्हॉल्वमेंट असते. नगरविकास खातं आर झोन जाहीर करतं. मग नगरविकास खात्याने युडीसीपीआर दोन हजार वीस मध्ये जर रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी सूट दिली असेल तर त्या ठिकाणच्या आर झोनच्या बाबतीमध्ये हा क्लॉज का नाही टाकला? साधी गोष्ट होती. म्हणजे अधिकाऱ्याचे धारीतले शुक्राचार्य आहेत, या धारीतल्या शुक्राचार्यांना या ठिकाणी लोकांनी आपल्यापर्यंत यावं, सेटिंग करावी, पैसे द्यावेत अशी त्या ठिकाणी त्यांची इच्छा नक्की असेल आणि मग त्याच्यानंतर एक एक जमिनी आम्ही त्यातनं सोडू असं त्या ठिकाणी त्यांची हे असेल, त्यांची भूमिका असेल. पण या भूमिकेच्या विरोधात या ठिकाणी ही संघर्ष समिती आता शेवटच्या टप्प्यातलं आंदोलन करणार आहे. त्याप्रमाणे दिवा पाटलांचं नाव देण्यासाठी आंदोलन झालं, इतर आता मराठ्यांचं आंदोलन, सराटीचं आंदोलन झालं. त्या आंदोलनाचे जे जी आर घेऊन त्या ठिकाणी शासन तिथपर्यंत पोहोचलं, मग या पूररेषेच्या बाबतीमध्ये सुद्धा जी आर घेऊन जोपर्यंत इथे येत नाही, याच्यामध्ये काय करायचंय, युडीसीपीआर मध्ये साधा चेंज करायचा आहे. आता दोन दिवसापूर्वी शासनाने एक जी आर काढला, कन्स्ट्रक्शन टीडीआर दोन वरून वन एक पॉईंट पस्तीस केला. ज्यांचे भूखंड आरक्षणामध्ये बाधित होतात त्या लोकांनी स्वतःहून जर त्या ठिकाणी शासनाला आरक्षण भूखंड आरक्षित भूखंड डेव्हलप करून दिला तर त्याला दोन टीडीआर होता. आता तो एक पॉईंट पस्तीस केला. कारण काय दिलं तर स्थानिक प्राधिकरणांना अडचण येत होत्या. काय अडचण येत होत्या? एकाही स्थानिक प्राधिकरणाची राज्य शासनाकडे अशी मागणी पण नाहीये की या बाबतीमध्ये असं काय करावं. म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी इन्सेंटिव्ह देत होते, ते शेतकरी स्वतःहून त्यांचे भूखंड डेव्हलप करून देत होते, शासनाचा एकही रुपया त्याच्यामध्ये जात नव्हता, स्थानिक स्वराज्य संस्थांचे पैसे वाचत होते. अशा वेळेला मात्र निर्णय काय घेतला, तो वन पॉईंट थर्टी फाईव्ह करावा. म्हणजे असे जी आर काढण्यासाठी या अधिकाऱ्यांना आणि राज्यकर्त्यांना वेळ आहे, परंतु हे निर्णय दोन दोन वर्षापासून लोक तुमच्याकडे पाठपुरावा करतात, त्याच्यासाठी तुम्हाला वेळ नाही. मग शेवटी आंदोलन काय, तर लोकशाही मार्गाने दिलेलं हे उपोषण, हे उपोषण तोपर्यंत चालू राहणार आहे जोपर्यंत शासन या ठिकाणी जी आरची कॉपी घेऊन येत नाही की आम्ही युडीसीपीआर मध्ये हा चेंज त्या ठिकाणी करतोय आणि कन्स्ट्रक्शन टीडीआरच्या बाबतीमध्ये केलेला जी आर त्याला स्थगिती देतोय. गेल्या चार पाच दिवसामध्ये दोनशे ते अडीचशे जी आर निघालेत. कॅबिनेटच्या दोन दोन दिवस लागोपाठ बैठका चालल्यात. मग ह्या या गोष्टीची धग त्यांच्यापर्यंत कधी पोहोचणार आहे? अजून निवडणूक लागायला दोन तीन दिवस बाकी आहेत. या दोन तीन दिवसामध्ये या शासनाने जागं व्हावं, हा जी आर या ठिकाणी घेऊन यावा, कन्स्ट्रक्शन टीडीआरच्या जी आरला स्टे त्या ठिकाणी द्यावा आणि पूररेषेच्या बाबतीमध्ये युडीसीपीआर मध्ये बदल करणारा जी आर या ठिकाणी आंदोलनस्थळी आणल्याशिवाय या ठिकाणचे शेतकरी, स्थानिक भूमिपुत्र, इथले रहिवासी, सोसायटीचे मेंबर या ठिकाणी हटणार नाहीत. सोसायटीच्या बाबतीमध्ये काय नियम होता? चाळीस वर्षापूर्वी सोसायटीची बांधकामं मंजूर झालेली आहेत आणि त्यांना आता सांगितलं की तुम्हाला टीडीआर अलाउड नाही. रिडेव्हलपमेंट कशी होईल? स्वतः रहिवासी आहेत तर स्वतः डेव्हलप करू शकतात का? त्यांना जर रिडेव्हलपमेंट करायची असेल तर त्या ठिकाणी टीडीआर द्यावं लागेल. मुख्यमंत्र्यांच्या शहरामध्ये हायराईजला परमिशन मिळते. शेजारच्या कल्याण डोंबिवली शहरामध्ये मुख्यमंत्र्यांची पुत्र आहेत, त्यांचा ते खासदार आहेत, त्यांच्या तिथे ठाण्याच्या धर्तीवर हायराईजला परमिशन मिळते. बदलापूर एम एम आर क्षेत्रामध्ये आहे ना, बदलापूर एम एम आर क्षेत्राच्या बाहेर काढलंय का? मग बदलापूरच्या बाबतीमध्ये अशी भूमिका का? हा आमचा मुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांच्या सगळ्या त्या राज्यकर्त्यांना प्रश्न आहे. आणि जोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत या ठिकाणचे आंदोलक आम्ही सगळे उपोषण सोडणार नाही. निवडणुकीपर्यंत उपोषणाला बसावं लागलं तरी पण चालेल, जोपर्यंत आम्हाला ठोस आश्वासन, लेखी आश्वासन जी आरच्या प्रती मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उपोषणावरून उठणार नाही. सामान्य जनतेचा हा आवाज आहे आणि सामान्य जनतेचा आवाज आम्ही राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचवणार.
नक्कीच आपण पाहिलं तर आगरी समाजाचा गौरवशाली असा इतिहास आहे बदलापूर शहराला. ते आगरी समाज मोठ्या संख्येने बदलापूर शहरात पाहायला मिळतो, परंतु संविधानाच्या माध्यमातून, संविधानाने दिलेल्या लोकशाहीच्या माध्यमातून आज या ठिकाणी उपोषण केलं जातं आणि जोपर्यंत प्रशासन जी आर घेऊन इकडे येत नाही, जोपर्यंत आमच्या आंदोलनाची, आमच्या उपोषणाची दखल घेत नाही, तोपर्यंत इथले गावकरी, इथले ग्रामस्थ, इथले बिल्डर असोसिएशन आणि इथले स्थानिक मंडळी जे आहेत ते हा उपोषण चालूच ठेवतील असा इशारा येथील भूमिपुत्रांनी जणू काही दिला. आपल्यासोबत आणखीन काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी जाणण्याचा प्रयत्न करूयात. आपल्यासोबत संजय भोईर असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आंदोलनाचा पहिला दिवस, उपोषणाचा पहिला दिवस, काय सांगाल? आपलं देखील पाठिंबा आहे, एक भूमिपुत्र म्हणून काय प्रतिक्रिया?
बरोबर आहे. या ठिकाणी आमचे सगळे मित्र, परिवार आणि बदलापूर मधील तमाम नागरिक यांनी या ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. तेही या आजच्या या उपोषणामध्ये सामील झालेले आहेत. खरं तर महाराष्ट्र शासनाकडनं या गोष्टीची गंभीर दखल दखल गंभीर दखल घेतली नाही. एक आठवड्यापूर्वीच आमचे आदरणीय केंद्रीय नेते कपिल पाटील साहेब या ठिकाणी आले होते आणि तीन दिवसापूर्वी त्यांची भेट शिष्टमंडळाने घेतली आणि यामध्ये ठोस पावलं महाराष्ट्र शासनाने उचलावं म्हणून ते शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आमचे आदरणीय आमदार साहेब सुद्धा यामध्ये आहेत, परंतु तांत्रिक मुद्द्यानुसार की जे सर्वेक्षण झालं ते सर्वेक्षणच मुळात चुकीचं झालं आणि हे सर्वेक्षण पुन्हा करावं आणि बदलापूरच्या तमाम जनतेला या ठिकाणी न्याय मिळावा यासाठी हे उपोषणाची
नाही केलं.
हत्यार उप उपसलेलं आहे आणि जे यांचं या ठिकाणी आहे की त्वरित आम्हाला त्याच्यातनं
काय द्या, नकाशा रद्द करून घ्या.
नकाशा रद्द करा आणि लवकरात लवकर या ठिकाणी जे नुकसान होत आहे बांधकाम परवानगी, आणि एवढंच नाही एवढंच एवढंच नाही तर आता ब्ल्यू लाईन रेड लाईन मध्ये झोपडपट्टी मोठ्या प्रमाणावर बळावण्याची शक्यता आहे आणि मग कुठेतरी आमचे नेते हे बदलापूर झोपडपट्टी मुक्त करण्याचा प्रयत्न प्रयत्न करत असताना या ठिकाणी पुन्हा एकदा बदलापूर झोपडी युक्त होते की काय अशी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने याच्यामध्ये दखल घेऊन हा रेड लाईन ब्ल्यू लाईनचा कायदाच रद्द करावा आणि या सर्व जमिनी मोकळ्या करून द्याव्या म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना समर्थन देण्याकरता आलेलो आहे.
ज्या बांधकाम थांबवल्या त्या सुरू करा.
जाता जाता अध्यक्ष शरद म्हात्रे यांच्याशी आपण प्रतिक्रिया करूया. खरं तर आगरी समाजाचा गौरवशाली इतिहास आहे. हिराजी गोपाजी पाटील असतील किंवा लोकनेते दीपा पाटील असतील यांच्या संघर्षातून ही आगरी समाज जो आहे त्यांना एक प्रेरणा भेटत असते आणि आज पुन्हा एकदा याच प्रेरणेतून हे उपोषण आपल्याला पाहायला मिळते. जाता जाता प्रशासनाला काय सांगाल, काय आवाहन कराल?
काय नाही, सर्व शेतकऱ्यांनी, सर्व बाधित सोसायट्यांमधील रहिवाशांनी जागृत होऊन दीर्घकाळ चालणाऱ्या या आंदोलनामध्ये सहभागी व्हावा, आमच्या या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि आपल्यावर आलेलं हे संकट, आपल्या समस्या शासनाला निवारण करण्यास भाग पाडावं यासाठी सर्वांनी आम्हाला पाठिंबा द्यावा.
निश्चितच खरं तर उपोषणाचा पहिला दिवस सकाळपासूनच जर आपण पाहिलं त्या ठिकाणी विविध राजकीय मंडळी गट तट सर्व काही बाजूला सोडून एकत्रित लढताना आपल्याला पाहायला मिळत होते. परंतु जर आपण पाहिलं तर प्रशासन जोपर्यंत यांची दखल घेत नाही तोपर्यंत हे उपोषण असंच सुरू राहणार असा इशारा इथल्या भूमिपुत्रांनीच दिलेला आहे. याविषयीचे डेली अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इथेच थांबतोय. राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta बदलापूर.